महाराष्ट्र काय बापाचा आहे का, चा बापा का मराठा आंदोलकांच्या हाके संतापले मराठा आंदोलकांनी आज पुन्हा यांच्या उपोषण स्थळासमोर जोरदार घोषणाबाजी केली आहे अंतरवायली पाट्यावर म्हणजे वडी गोदरी इथं हाके यांचं अमरण उपोषण सुरू आहे तर जरांगे यांच्या उपोषणाचा आजचा पाचवा दिवस आहे त्यामुळे जरांगे यांना भेटण्यासाठी मराठा आंदोलक मोठ्या संख्येने येत आहेत मराठा आंदोलकांची दुचाकी रॅली हाके यांच्या उपोषण स्थळासमोरून जात असताना आंदोलकांनी हुल्लाडबाजी करत जोरदार घोषणाबाजी केली आहे मात्र या घोषणाबाजी नंतर लक्ष्मण हके चांगलेच संतापले महाराष्ट्र जरांगेच्या बापाचा आहे का असं म्हणत मराठा आंदोलकांच्या घोषणाबाजीवर लक्ष्मण हकेंनी संताप व्यक्त केलाय ओबीसी कायदा व सुव्यवस्था पाळायचा ठेका घेतलाय का आम्ही अन्याय सहन करायचा का अशी प्रतिक्रिया लक्ष्मण हके यांनी दिली आहे आव्हान बघा जरंगेना आणि शासनाला ज्या भाषेमध्ये कळत त्या भाषेमध्ये इथून पुढे ओबीसी बांधव भटक्यावी मुक्त जाती जमाती जशास जा उत्तर देतील आमच्या आंदोलनाच्या समोर येऊन रॅलीने येऊन जर कोण घोषणाबाजी करत असेल पर्यायी मार्गाचा पर्यायी मार्ग उपलब्ध करून दिलेला असताना प्रशासनानं तरी सुद्धा आमच्या पेंडॉल समोरून आमच्या मंडपासमोरून जर कोण घोषणाबाजी करत असेल तर आमची पोरं सुद्धा घोषणाबाजी करणार साध सोपं उत्तर आहे वाद सामाजिक मग ओबीसी ठेका घेतलाय कायदा सुव्यवस्था पाळायचा आणि जरांगीने अर्मात भाषेत शिवीगाळ करायची घोषणाबाजी करायची घरं जाळायची झुंडशाही मग आम्ही काही अन्याय सहन करायचा त्यांचा असं अपेक्षित आहे का मुख्यमंत्र्यांना आम्ही सुद्धा या महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्या जरंग आम्ही पण आहोत ना आम्ही पण आधी आहोत झरांगेचा जरंगेच्या काय बापाचा आहे का महाराष्ट्र का मुख्यमंत्र्याच्या बापाचा महाराष्ट्र आहे महाराष्ट्र अठरा पगर जातींचा महाराष्ट्र आहे त्यामुळं आम्हाला जर इग्नोअर करणार असाल आमची बातच ऐकून घेणार नसाल आमच्या काय म्हणणं हे जर शासन दुर्लक्ष करणार असेल तर आम्ही झरांगी असो काय मुख्यमंत्री असो काय आम्ही जशाच तसे उत्तर पुढच्या कालावधीमध्ये महाराष्ट्रात देणार thank you sir thank you sir.